तर हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर आज आम्ही आलो आहे विजापूरला गोल_घुमट पाहण्यासाठी. आणि तर मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुलतान मोहम्मद आदिलशाह राजाने बांधलेला गोल_घुमट पाहू. तर मित्रमैत्रिणींनो, बघू शकताय समोर जे दिसतंय ते म्युझियम आहे. पहिला नगारखाना होता, आता म्युझियम झालंय. आणि हे पहा, हिरवीगार अशी बाग आहे दोन्ही साईडला आहे बरं का. हे बघा, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला हिरवीगार अशी बाग आहे. आणि बघू शकताय तुम्ही, आपण जसं जसं पुढं जाईल तसं सूर्य मावळताना कसं खाली खाली जातो त्या पद्धतीनं जो गोल घुमटाचा जो आकार आहे तो आपण जसं समोर जाईल तसं तो खाली खाली आपल्याला जाताना दिसत आहे. तर हे पहिला नगारखाना होता, आता म्युझियम झालंय. मित्रमैत्रिणींनो, म्युझियममध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतला काही व्हिडिओ करता नाही आला. पण म्युझियममध्ये प्राचीन काळातील शिल्पे, नाणी, कपडे, युद्धामध्ये वापरले जाणारे चिलखन, वाघनखे, तलवारी, खंजिरे, प्राचीन काळातील देवघरातील वस्तू इत्यादी आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रमैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही म्युझियमच्या डाव्या आणि उजव्या साईडला प्राचीन काळातील वेगवेगळ्या आकाराच्या लहान मोठ्या सुरेख नक्षीकाम केलेल्या तोफा आहेत. हे पहा. तर बघू शकताय तुम्ही, इथे एक बाग आहे हिरवीगार अशी. आणि आता आपण चाललोय गोल घुमटाकडे. गोल घुमट हे कर्नाटक राज्यातील एक वास्तू आहे. गोल घुमट हे म्युझियमच्या पाठीमागे असून हे म्युझियमची पाठीमागची बाजू आहे. ह्या गोल घुमटाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गोल घुमटाला कोणत्याच खांबाचा आधार नाहीये. एकाही खांबाचा आधार नसलेली प्रचंड मोठी इमारत आहे. आणि जगभरातही एकाही खांबाचा आधार नसलेला किल्ला म्हणूनही प्रसिद्ध आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ स्किप करू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. तर मित्रमैत्रिणींनो, हा गोल घुमट सुलतान मोहम्मद आदिलशहाने बांधला असून सर्वात मोठा गोल घुमट अमेरिकेतील रोम या शहरात आहे आणि भारतातील दुसरा कर्नाटकातील म्हणजे या विजापूर शहरात आहे.
प्राचीन काळात इथं वीज बांधून ठेवली होती. तर वीज ही मुख्य दरवाजाच्या वरच्या साईडला आहे. तर थांबा, तुम्हाला मी झूम करून दाखवते. तर हे पहा, दिसली काय? हे जे बांधून ठेवलेले साखळीत दिसते तेच वीज आहे. गोल घुमटाच्या चारही बाजूला चार दरवाजे आहेत. आणि मित्रमैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही हा गोल घुमटाच्या समोरील आजूबाजूचा परिसर किती मस्त दिसतोय.
वरती जाण्यासाठी गोल घुमटाच्या चारही बाजूला चार मनोरे आहेत आणि हे मनोरे सात मजली आहेत. आणि बघू शकताय तुम्ही प्राचीन काळातील कलाकाराने किती कोरीव सुरेख काम केलेलं आहे. तर आता चला आपण मुख्य दरवाजातून आत जाऊया.
तर गोल घुमटाच्या आतमध्ये सुलतान मोहम्मद आदिलशाह आणि त्याच्या परिवाराची कबर आहे.
आणि बघू शकताय तुम्ही हे गोल घुमटाचा वरचा छत किती मोठा आहे. तर चला आता आपण त्या मनोऱ्याकडे जाऊया. हा मनोऱ्याकडे जाण्याचा मार्ग आहे आणि त्या मनोऱ्यातून हे पहा असं वरती जायचं, अशा पायऱ्या एक एक फुटाच्या, ह्या एक एक फुटाच्या पायऱ्या चढत आपण वरती जाऊया. तर बघू शकताय तुम्ही त्या मनोऱ्यातून खालील दृश्य असं दिसतंय. तर बघा आपण वरती येऊन पोहोचलोय आणि बघू शकताय तुम्ही हे नागाकृतीचं दगडामध्ये कोरलेलं किती मस्त दिसतंय. तर हे पहा बघू शकताय तुम्ही गोल घुमटाच्या वरून खाली असं दिसतंय आणि गोल घुमटावरून जर बघितलं ना पूर्ण विजापुर शहराचं असं संपूर्ण दर्शन होतं. किती मस्त दिसतंय विजापुर शहर इथून. आणि तर चला आता आपण इथून जाऊया आता गोल घुमटाच्या आतमध्ये, म्हणजे वरच्या साईडला विस्परिंग गॅलरीमध्ये जाऊया. आदिलशाहने बांधलेला गोल घुमट, चला आतमध्ये जाऊन बघूया. तर हे पहा मित्रमैत्रिणींनो, बघू शकताय तुम्ही हे विस्परिंग गॅलरी आहे आणि ह्या विस्परिंग गॅलरीतील हा गोल वर्तुळाकार किती मोठा आहे बघू शकताय तुम्ही. आणि इथं विस्परिंग गॅलरीत उभारून जर खाली बघितलं तर डोळे फिरायला लागतात. आणि हे पहा विस्परिंग गॅलरीत उभारून असे सुलतान मोहम्मद आदिलशाह आणि त्यांच्या परिवाराची कबर अशी दिसते. तर थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर हे पहा अशी दिसते त्यांची. आणि इथून एकदा हाक मारल्यानंतर ती नंतर पुन्हा आपल्याला सात वेळा ऐकायला येतं. तर ते बघू शकताय तुम्ही आता. तर हे पहा मित्रमैत्रिणींनो, हा गोल घुमट सुलतान मोहम्मद आदिलशाहने सन सोळाशे सव्वीस ते सोळाशे छप्पनमध्ये बांधला आणि हा गोल घुमट बांधायला तीस वर्षे लागले होते. असे म्हणतात की ज्या कारागिराने गोल घुमट ही वास्तू बांधली त्या कारागिराचे सुलतान मोहम्मद आदिलशाहने त्याचे हातपाय तोडले होते, कारण की गोल घुमट ही अशी वास्तू किंवा किल्ला त्याने दुसऱ्या कोणासाठी बांधू नये म्हणून. तर मित्रमैत्रिणींनो, कर्नाटक राज्यातील विजापुर इथं सुलतान मोहम्मद आदिलशाहने बांधलेला गोल घुमट इथं खूप बघण्यासारखं आहे. तर तुम्ही पण इथं अवश्य भेट द्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.